समतेचे निळे वादळची बैठक संपन्न.
काल रविवारला धामणगाव बढे येथे दुपारी 1 वाजता समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेच्या नेतृत्वात धामणगाव बढे जिल्हा परिषद गटातील सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असलेल्या बांधवांनी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये राजकीय क्षेत्रात चालणाऱ्या घडामोडींवर निर्णायक चर्चा केली. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून बैठकीला सुरुवात झाली. आलेल्या समाजबांधव यांचे स्वागत अनिल खराटे, दीपक हिवाळे, किसनराव इंगळे, विश्वनाथ हिवाळे, कैलास खराटे, राजू वाघ यांनी केले. तालुका अध्यक्ष अरुणभाऊ डोंगरे यांनी अध्यक्षीय भाषणात असे मत व्यक्त केले की येणाऱ्या विधानसभेचा प्रतिनिधी असेल तो फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा, तो कोणत्याही संविधान प्रिय पक्षाचा, कोणत्याही जाती धर्माचा, त्याला आपण प्राधान्य क्रमांकाने सर्वांनी एकजुटीने मतदानाच्या माध्यमातून मदत केली पाहिजे. तो प्रतिनिधी निवडून आल्यावर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असला पाहिजे. लक्ष्मणराव गवई यांनी म्हटले की लोकसभेच्या वेळेस चुकीच्या पद्धतीने आपल्या मतांची विभागणी झाली, ते आता दुरुस्ती करावी. तालुक्यातील तमाम तरुण पिढीच्या भविष्याची गुरुकिल्ली आज आपल्या हाती आहे, तिचा वापर समाजबांधवांनी मतदानाच्या वेळी एकजुटीने करावी, असे मार्गदर्शन माननीय SP Ahire यांनी केले. प्रास्ताविक मा. सुधाकर सोनोने यांनी केले. सत्रसंचालन मोताळा युवक अध्यक्ष अनिल खराटे यांनी केले. आभार प्रदर्शन संतोष खराटे यांनी केले. जेवणाचा स्वाद घेतल्यानंतर निळ्या पाखरांच्या बैठकीचा सांगता समारोप झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समतेचे निळे वादळ मोताळा तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.